मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव आयशर आणि कारचा विचित्र अपघात झालाय या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण जखमी झालाय नाशिक मध्ये दिवसेंदिवस अपघातांच्या घटनेत वाढ होत आहे शुक्रवारी रात्री मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव आयशर आणि कारचा विचित्र अपघात झालाय या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण जखमी झाले याबाबत या अधिक माहिती अशी की मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आडगाव येथील दत्त मंदिरासमोर शुक्रवारी रात्री नाशिक बाजूकडून ओझरकडे जाणाऱ्या आयसर टेम्पो चालकाचे नियंत्रण सुटल्याने आयसर महामार्गाच्या विरुद्ध बाजूला गेला त्यामुळे ओझरकडून आडगावकडे जाणाऱ्या कारची आणि आयसरची जोरदार धडक झाली या अपघातात कारमधील चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून आयसरचा चालक आणि क्लीनर हे दोघे जखमी झालाय यात ब्रेझा कार क्रमांक एम एच पाच टी एच त्र्याण्णव सदुसष्ट हिचा चक्काचूर झाला असून आयसर टेम्पो क्रमांक एम एच पंधरा जी व्ही एक्याण्णव नव्वद ह्या आयसरचंही नुकसान झालं अक्षय जाधव सज्जू शेख अरबाज तांबोळी आणि रहमान तांबोळी अशी मृतांची नावं आहे सर्व नाशिकच्या सिडको परिसरातील रहिवासी असल्याची माहिती समोर येत आहे नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद नाशिक